श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाचशे अडोतीस. महदाइसा श्री प्रभूंच्या लीळा सांगत असता दादोसाला शिक्षा पण. महदाइसा सर्वज्ञांजवळ गुपचूप बसलेली होती. सर्वज्ञांनी विचारले, बाई, रिद्धपूरला गेल्यावर काय करीत होत्या? मग महदाइसा सांगू लागली, जीजी, मी तेथे गेल्यावर एके दिवशी श्री प्रभू नगरामध्ये खेळायला जात होते. तेव्हा मी म्हणाली, जीजी, आज खेळायला जाऊ नका, मी आज आपणास धिरडे देईन. श्री प्रभू आनंदाने म्हणाले, मेली जाय, धिरडे देईन म्हणे. असे म्हणून श्री प्रभू हसत हसतच आसनावर बसले. मग मी धिरडे केले, वाटीत तूप घातले, श्री प्रभूंच्या श्रीकरात दिले. श्री प्रभूंनी असे पाहिले आणि म्हणाले, आवो मेली जाय म्हणे, हा आयता म्हणे, धिरडी नव्हे म्हणे, आवो धिरडी दे म्हणे. असं म्हणून श्री प्रभूंनी खाली खाली टाकले. पुढे महदाइसा सर्वज्ञांना म्हणाली, जीजी, मी धिरडे घेतले, पुन्हा श्री प्रभूंच्या श्रीकरी दिले व म्हणाली, जीजी जीजी, आमच्या गंगा तीराकडे याला धिरडे म्हणतात आणि तुमच्या वऱ्हाडाकडे आयता म्हणतात. जीजी, हे धिरडेच आहेत. असे म्हणून पुन्हा श्रीकरी दिले. श्री प्रभूंनी पुन्हा बघितले आणि श्री प्रभू म्हणाले, अहो मेली जाय, हे धिरडे नव्हे म्हणे, हा आयता, या आवो धिरडे दे. असे म्हणून श्री प्रभूंनी पुन्हा खाली टाकले. त्यावेळी मी भ्याली. मग फूल सोजी होती, ती दुधात कालवली, त्यात साखर घातली, त्याला तुपाचा बोळा दिला, तव्यावर घातले, यावर त्यावर एलची मिऱ्याची पूड घातली, उल उलटवून मग श्री प्रभूंच्या श्रीकरी दिले आणि श्री प्रभूंनी असे पाहिले. श्री प्रभू म्हणाले, अरे आता माझा भक्त आहे रे, मला धिरडे दिले म्हणे. मग श्री प्रभूंनी जेवण केले. यानंतर सर्वज्ञ म्हणाले, बाई, त्यावेळी श्री प्रभूंची प्रवृत्ती भंगलीच होती, असे हे तुम्हाला कसे काय सुपुरले? महादायसा म्हणाली, जीजी, एके दिवशी मी श्री प्रभू श्री प्रभूंसाठी अमृत फळे केली, ती श्री प्रभूंना आवड आवडली म्हणून रात्रीच्या जेवणासाठी ठेवली. रात्री गुंफे श्री प्रभूंना ताट केले, त्यात अमृत फळे ठेवली. ते हिवाळ्याचे दिवस म्हणून थंड झाले. श्री प्रभूंना गरम खाण्याची प्रवृत्ती. मग श्री प्रभू म्हणाले, मेली जाय, गरम कर म्हणे. मग ताव्यावर तो पापड गरम करून आणला. पुन्हा श्री प्रभू म्हणाले, मेली जाय, गरम करून आण म्हणे. मग मी गेली आणि वाटीत तूप गरम करून आणले. पुन्हा श्री प्रभू म्हणाले, मेली जाय, गरम कर ना म्हणे. मग मी भ्याली. तेव्हा श्री प्रभू म्हणाले, आवो मेली का भीतेस, गरम कर. म्हणून श्रीकराने अमृत फळ मोडून दाखवली. मग मी मग मी मातीच्या भांड्यात विस्तव घातला आणि स्वच्छ फडक्यात अमृत अमृत फळे ठेवून गरम करून श्रीप्रभूंच्या ताटात ठेवले. श्रीप्रभूंनी ती खाल्ली जी. महादायसा पुढे म्हणाली, श्रीप्रभूंना पुष्कळ दिवस झाले आंघोळ घातली नव्हती. श्रीप्रभूंचा श्रीमुकुट बुरसलेला झाला होता. मी गेली आणि श्री मुकुटावर न विचारता तेल टाकले आणि श्रीप्रभूंनी राग स्वीकारला. श्रीप्रभूंचे ओठ थरथर कापू लागले. श्रीप्रभू शिव्या देऊ लागले. झाडाच्या ओल्या काडीला तेल लावून त्या छडीने हिला मारावे, हिला घोड्यासारखे ओणवे उभे राहण्याची शिक्षा करावी असे म्हणून श्रीप्रभू निघाले. त्यांच्यासोबत मीही निघाली जी. मग मी नागदेवाला म्हणाली, नागदेवा, चुल चुलीतला जाळ कमी कर हो. तेव्हा दाराजवळ दादोस भेटले. ते म्हणाले, रुपे रुपे वाईट करीत आहात, ज्यामुळे नरक होतात तेच करीत आहात. मी म्हणाली, दादो तुम्ही चूप बसा, फाटक्या वस्त्रात पाय घालून उगीच फाडू नका. श्रीप्रभू तसेच टोकणेच्या आवारात गेले. ओसरीत आसनावर उकडच बसले. श्रीप्रभूंच्या कपाळावर तेल आलेले ते श्रीप्रभू दाराच्या चौकटीला पुसायचे. मग मी म्हणाली, जीजी जीजी मी पुसू? श्रीप्रभू म्हणाले, आवो मेली जाय उगी उगी म्हणे. श्रीप्रभूंनी राग स्वीकारला होता, तो गेला. श्रीप्रभूंनी प्रसन्न दृष्टीने पाहिले आणि मी श्रीप्रभूंच्या श्रीमुकुटावरचे तेल पुसले. नंतर समतळ आसन केले. टोकणे कडून चादर घेतली. श्रीप्रभूंना बसायला घातले. त्याने गुं गुंडा भरून पाणी गरम करायला ठेवले. मग मी नागदेवाला म्हणाली, जा चुलीत जाळ कर, मी श्रीमुकुटावर तेल टाकते. ते तेल टाकले. केस विचरून श्रीमुकुटावर जुडा बांधला. श्रीप्रभूंचे श्रीचरण उठ उठणे लावून घासले जीजी. मग एक एक श्रीचरण दोन दोन वेळा घा द्यायचे आणि ते सांगताना महादायसा कंठ दाटून यायचा. बोलता बोलता रडत जायची. एक एक श्रीचरण दोन दोन वेळा द्यायचे आणि ते सांगता सांगता सांगताना महादायसाचा कंठ दाटून यायचा. बोलता बोलता रडत जायची. यावर सर्वज्ञ म्हणाले, बाई असे दुःख करीत आहात तर मग तेथून का आलात? महादायसा म्हणाली, जीजी मी येत नव्हती तरी पण मला दादोस घेऊनच आलेत. स सहजासहजी येत नव्हती तर नागदेवाला सांगून मला येथून येथून येण्यास भाग पाडले. सर्वज्ञांनी दादोसाकडे पाहिले तेव्हा दादोस म्हणाले, जीजी ही तेथे राहून काय चांगले करीत होती? ही श्रीप्रभूंची प्रवृत्ती भंगत असे. प्रत्येक दिवशी लाखो किडे मुंग्या मारीत असे. शिवाय आत आत निजायची. यावर सर्वज्ञ म्हणाले, बाई आत का निजत होत्या? तेव्हा महादायसा भ्याली, कारण सर्वज्ञांनी आत निजायला मनाई केली होती. मग सर्वज्ञ म्हणाले, बाई आत निजण्यासाठी तेथे काही कर्तव्य होते? महादायसा म्हणाली, जीजी, एके रात्री श्री प्रभूंना पोटदुखीची व्यथा. श्री प्रभू दोन्ही श्रीकर दिव्याच्या ज्योतीकडे दाखवायचे आणि आपल्या पोटावर ठेवायचे. मग मी शेगडीत जाळ करी, यावर तळ तळहात गरम करी, श्री प्रभूंच्या उदरावर ठेवी. श्री प्रभू हाय म्हणून स्वीकारायचे. श्री प्रभूंना तहानेची प्रवृत्ती व्हायची, त्यावेळी मी पाणी द्यायची. उतडी उघडी श्रीमूर्ती झाली तर त्यांना पांघरून द्यायची. यावर सर्वज्ञ म्हणाले, सेविका सेवकासी अविधी नाही हे सांगून तेथे पोटदुखी कशी? असे म्हणून सर्वज्ञांनी थोडा वेळ चिंता स्वीकारली. सर्वज्ञ म्हणाले, तेथीचे सकळही ते ते तेथीचे याची प्रवृत्ती. मग सर्वज्ञांनी विचारले, बाई दररोज लाखो किड्या मुंग्या का मारीत होत्या? महादायसा म्हणाली, नाही जी, किड्या मुंग्या कशासाठी मारीन? श्री प्रभू ज्या वा त्या वाटेने जात असत तेव्हा श्री प्रभूंच्या श्रीचरणी खडे गोटे रुतायचे, म्हणून मी गल्ली गल्ला गल्ल्याबोळी झाडत असे, सडा घालायची, रांगोळी भरायची. तेव्हा दादोस मध्येच म्हणाले, वा, श्री प्रभू काय तेथून जायचे? श्री प्रभू दुसऱ्याच रस्त्याने जायचे, हिच्या रांगोळ्या दुसरीकडेच असायच्या. महादायसा म्हणाली, नाही जे, ते फक्त एके दिवशी श्री प्रभू श्री प्रभू कान्या कोपऱ्यातून गेले. मग मी दुसऱ्या दिवशी दोन्हीकडील कोपऱ्यात सडा घातला. मग श्री प्रभू आले, सोबत नागदेव होता. श्री प्रभू दुसरीकडून जाऊ पाहत होते, परंतु रांगोळ्या काढल्यामुळे रिकामी जागा नव्हती. श्री प्रभूंनी नागदेवाकडे मागे वळून पाहिले. नागदेवाने म्हटले, जीजी आता काय करायचे? मग श्री प्रभू हसत हसत रांगोळीवरूनच निघाले. यावर नागदेवाने म्हटले, असे आमचे श्री प्रभू सुख देतात. यावर सर्वज्ञ म्हणाले, श्री प्रभूंची सेवा आणि हिंसा. केशव नायकाच्या घरची सांडपाण्याची मोरी जंतूने भरलेली असायची. श्री प्रभू त्या वाटेने जात म्हणून एखादा कुणीतरी श्री प्रभूंना दुर्गंधी येईल म्हणून मोरी उपसायचा. मग श्री प्रभू तेथून जावो अगर न जावो, परंतु ती श्री प्रभूंची सेवा झाली की. श्री प्रभू म्हणजे साक्षात परमेश्वर अवतार. ज्या गल्लीबोळामध्ये श्री प्रभू खेळायचे तेथील सेवा आणि हिंसा. श्री प्रभूंची सेवा ती पुण्यरूप सेवा. ज्या जीवाला करायला आवडते त्या जीव त्याला श्री प्रभू करू देतात. मग सर्वज्ञ दादोसाला म्हणाले, ओकटे केले ऐसे केजी.
ओकटे केले ऐसे कीजे, ऐसा प्राणिया धर्मापासुनी काढिजे. यावर सर्वज्ञांनी लाडाचिये बासीचा दृष्टांत सांगितला. वासरू तान्हेले होते. ते पाणियाची ओल देखोनी आडा भवते भवे वाटा लाडू जात होता. बापुडी बासी तान्हेली म्हणोनी चहूपायी धरुनी आडा तू घाली. ते जीवे जाय तय तयासी नरक होती. तसेच कुणी संसार दुःखाने कंटाळलेली एखादी व्यक्ती महात्म्याच्या महात्म्यांचा वेश घेतलेल्यांजवळ जाऊन मलाही परमार्गात येऊ द्या असे म्हणते, तेव्हा त्याला तो महात्मा म्हणतो, अरे संसारच सर्व सुखाचे सार आहे असे म्हणून त्याला भुलवतो. त्यामुळे दोघांनाही नरक होतात असे म्हणून दादोसाला शिक्षा दिली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.